यंदा krishna janmashtami नक्की पंधरा ऑगस्टला असणार आहे की सोळा ऑगस्टला याबाबत गोंधळ आहे. तर चला मग जाणून घेऊया. विष्णूंचे आठवे अवतार मानले जाणारे श्रीकृष्ण यांचा जन्म अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात झाला होता. पण यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे नेमकं जन्माष्टमीचा व्रत कधी करावं, शुक्रवारी पंधरा तारखेला की शनिवारी सोळा ऑगस्ट रोजी? तर अष्टमी तिथी कधी सुरू होणार आहे त्या जाणून घेऊया. तर अष्टमी तिथी पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोळा ऑगस्ट शनिवार रोजी रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी ती संपणार आहे. तर तसं तर पाहिलं तर उदय तिथीनुसार सोळा ऑगस्ट रोजी जन्माष्टमी तिथी असावी, पण कृष्ण जन्म जो आहे तो मध्यरात्री आणि अष्टमी तिथी असताना झाला होता, म्हणून सोळा तारखेला रात्री साडेनऊ वाजता अष्टमी तिथी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला सोळा तारखेला जन्मोत्सव साजरा करता येणार नाही. म्हणून पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजी जर अकरा पन्नासला रात्री जरी अष्टमी तिथी सुरू होत असेल तर आपल्याला पंधरा ऑगस्ट शुक्रवार रोजीचा कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करायचा आहे आणि कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे आणि सोळा तारखेला गोपाळकाळा साजरा करायचा आहे.